मित्रांनो, स्टार प्रवाहावरील aai kuthe kay karte ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेचा अंतिम भाग प्रेक्षकांना लवकरच पाहायला मिळणार आहे. मालिकेमध्ये अनिरुद्ध हे पात्र साकारणारे अभिनेते मिलिंद गवळी यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी aai kuthe kay karte मालिकेच्या सेटची कशी अवस्था झालेली आहे याबद्दल सांगितलेलं आहे. पहा तर ही संपूर्ण व्हिडिओ.
ही काल परवाचीच गोष्ट वाटतेय, पण या प्रोमोला जवळजवळ पाच वर्ष पूर्ण झाली आहेत. समृद्धी बंगला आता डिसमेंटल करायला सुरुवात केलेली आहे. मालिकेचं शूटिंग संपलेलं आहे आणि आता ही या बंगल्याची अवस्था झाली आहे.
या सेटवर येणं होईल, पण तो अनिरुद्ध म्हणून येणं नसेल ते, तर थोडं असं जाणं.
रोज सकाळी आल्यानंतर मी स्वतःला सांगायचो की ही खोटी दुनिया आहे. अगदी खरीखुरी वाटणारी खोटी दुनिया, स्वप्न नगरी आहे. aai kuthe kay karte या मालिकेचं सुंदरसं स्वप्न जवळजवळ पाच वर्ष चाललं. असंख्य लोकांच्या मनामध्ये हे स्वप्न घर करून बसलं.
तर मित्रांनो, तुम्ही aai kuthe kay karte या मालिकेला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.